Hello Friends, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण घट्ट दही लावण्याची योग्य पद्धत पाहणार आहोत. यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध आता आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. दूध पातेल्यात काढून घेण्याच्या आधी यामध्ये एक चमचा पाणी घालायचं, यामुळे दूध तापवताना खाली लागत नाही. आता दूध आपण पातेल्यात काढून घेऊ. दही लावण्यासाठी मातीचंच भांडं पाहिजे असं काही नाही, स्टीलच्या भांड्यातसुद्धा दही घट्ट जमतं. आता हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे आणि दूध आता आपल्याला तापवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस ऑन करून घेतलेला आहे. दूध तापवताना यावर साय जमू लागते, तर आपल्याला यावर साय जमू द्यायची नाही आहे. हे दूध आपल्याला चमच्याने याप्रमाणे ढवळत राहायचं आहे, म्हणजे यावर साय जमणार नाही. आणि साय आल्यानंतर, साय काढून घेतल्यानंतर जे दूध राहतं त्याचं दही लावायचं नाही, त्याचं दही जास्त घट्ट होत नाही, त्यामध्ये थोडं पाणी होतं. आता दूध उतू आलेलं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची. आता हे पातेलं आपण गॅसवरून खाली काढून ठेवू. पातेलं खाली काढून ठेवल्यानंतर पण याप्रमाणे चमच्याने दूध ढवळत राहायचं आणि हे दूध आपल्याला आपण बोट लावू शकू इतपत कोमट करून घ्यायचं आहे. पातेलं फॅन खाली ठेवायचं. दूध कोमट होण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतील. तुम्हाला इथे दिसत असेल दुधावर साय जमलेली नाही आहे. दूध आता कोमट झालेलं आहे. हे दूध आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. ज्या भांड्यात आपण दूध तापवतो त्याच भांड्यात दही लावायचं नाही, दह्याचं भांडं वेगळं ठेवायचं. आणि दही लावताना प्रत्येक वेळेस भांडं स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे दह्याला वास वगैरे येत नाही. आता यामध्ये आपल्याला दह्याचं विरजण घालायचं आहे. आदल्या दिवशी लावलेलं फ्रेश दही यामध्ये आपण 1 चमचा घालणार आहोत. दही जास्त आंबट घ्यायचं नाही विरजण लावण्यासाठी, नाहीतर आपण हे जे दही लावलेलं आहे ते पण आंबट होईल. आता या दुधात हे दही आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता या बाउलवर झाकण ठेवायचं आहे आणि हा बाउल अशा जागी ठेवायचा. हे भांडं आपल्याला हलवायची गरज पडली नाही पाहिजे. सकाळी जर का आपण दह्याचं विरजण लावलं तर संध्याकाळपर्यंत दही चांगलं जमतं आणि रात्री जर का विरजण लावलं तर सकाळपर्यंत दही जमतं. वातावरणावर अवलंबून आहे. उन्हाळ्याच्या दिवसात लवकर दही जमतं आणि थंडीच्या दिवसात थोडा वेळ लागतो. हे पहा, मी तुम्हाला संध्याकाळी दाखवत आहे. सकाळी दही लावलं होतं, संध्याकाळपर्यंत याप्रमाणे घट्ट दही जमलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपण स्टीलच्याच भांड्यात किती घट्ट दही जमवून घेतलेलं आहे. जर का हेच दही मातीच्या भांड्यात जमवलं असतं तर यापेक्षा पण घट्ट दही जमलं असतं, कारण मातीच्या भांड्यात दह्यात जेवढं पाणी आहे तेवढं शोषलं जातं, त्यामुळे हे दही खूप घट्ट जमतं. हे दही आता आपण पराठ्यांबरोबर खाऊ शकतो, याची लस्सी पण छान होते किंवा श्रीखंड करण्यासाठी पण हे दही खूप मस्त आहे.
याप्रमाणे घट्ट दही तुम्ही पण जमवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you.